आंब्यांचा हंगाम संपायच्या आधी करणार आहोत ही खास आंबटगोड चटपटीत आंबावडी. घरच्या घरी बनविता येणारी सोपी रेसिपी. चला तर मग स्टार्ट करूया. बघा, मी इथे तोतापुरी आंबा एकच घेतलेला आहे आणि तो आंबा मी सोलून घेतलेला आहे आणि त्याचे आपण असे बारीक बारीक काप काढायचे आहेत आणि ते काप आपल्याला कुकरच्या डब्यामध्ये घेऊन ते आपल्याला त्याच्या शिट्ट्या काढायच्या आहेत 4 ते 5. आपल्याला त्याच्यामध्ये पाणी नाही घालायचं आहे, पाण्याचा वापर करायचा नाही आहे. त्याच्यामुळे आपलं लवकर ते जे वडी आहे ते सुकणार आहे पाण्याचा कमी वापर केल्यामुळे. सो आपण इथे मी कुकरमध्ये ठेवलेलं आहे आणि 4 ते 5 शिट्ट्या करून आपण घेणार आहोत. बघा, इथे ह्या जो पल्प आहे तो मी सगळा एका चाळणीमध्ये काढलेला आहे आणि आपण चाळणीमध्ये तो असा गाळून घेणार आहोत. म्हणजे त्याच्यामध्ये शिरा वगैरे काही आंब्याच्या किंवा जाड काही राहायला नको म्हणून आपण ते असं चाळणीने स्मॅश करून घेणार आहोत. मी सुरुवातीला एकच आंबा घेतलेला आहे. तुम्ही जास्त आंबे घेऊन तुम्ही करू शकता, कारण आमच्या इथे जास्त ऊन नसतं, त्याच्यामुळे आंबा वडे होईल की नाही छान असं मला माहीत नव्हतं. त्याच्यामुळे म्हटलं आपण एका आंब्याचं ट्राय करून बघूया. त्याच्यामुळे मी इथे एकच आंबा घेऊन तो आपण छान असं कुकरला शिजवून घेतलेला आहे 4-5 शिट्ट्या करून, पाणी न वापरता त्याच्यामध्ये, आणि असं छान असा तो त्याचा पल्प काढून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता इथे मी कढईमध्ये पल्प आपला असा निघालेला आहे. आता आपल्याला हा पल्प गॅसवरती ठेवायचा आहे. बघा, आता ह्या पल्पमध्ये आपल्याला 4 ते 5 काळी मिरी, जराशी दालचिनीची पावडर आणि तुम्ही इथे मीठ जरासं घालू शकता. तुम्हाला असं घालायचं नसेल तर तुम्ही जेव्हा आपण कैरी उकडायला ठेवतो तेव्हा त्याच्यामध्ये तुम्ही 4-5 काळ्या मिऱ्या अख्ख्या, एक दालचिनीचा तुकडा आणि मीठ तुम्ही घालू शकता, जेणेकरून तुमची जी वडी आहे ती ट्रान्सपरंट होते. मी इथे विसरले उकडताना घालायला, त्याच्यामुळे मी इथे पावडर करून घालत आहे. तुम्ही ते उकडून घ्यायचं, त्याच्यातून ते अख्खे जे काळी मिरी वगैरे आहे ते काढून टाकायचे आणि नंतर तुम्ही त्याचा पल्प बनवू शकता. पण मी इथे डायरेक्ट पावडर घातलेली आहे. पावडर घालून छान असं मिक्स करत आहे आणि नंतर आपल्याला हे छान असं घट्ट करून घ्यायचं आहे. मंद गॅसवरती मिश्रण आपल्याला घट्ट करून घ्यायचं आहे. आणि ह्या मिश्रणामध्ये मी पाऊण वाटी साखर घालत आहे. आंबा जर गोड असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण कमी करू शकता किंवा आंबा जास्त आंबट असेल तर तुम्हाला इथे साखरेचं प्रमाण वाढवावं लागेल. सो मी साखर घातलेली आहे आणि आता आपण छान असं त्याचं मिश्रण ढवळून घेऊन आपण छान असं ते घट्ट करणार आहोत. 2 ते 5 मिनिट आपण मंद गॅसवरती हे मिश्रण छान असं घट्ट करायचं आहे. दालचिनीचा मी जो तुकडा घातलेला आहे तर तो 1 ते 2 मिनिटानंतर काढून टाकायचा आहे आणि आपल्याला हे छान असं मिश्रण घट्ट करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण हे घट्ट होतं आहे हळूहळू. सो इथे आपल्याला एक ताटाला तेल लावून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला जे घट्ट झालेलं मिश्रण आहे तर ते ताटामध्ये आपल्याला ओतायचं आहे आणि छान असं पसरवून घ्यायचं आहे.
बघा, अशा प्रकारे मी थोडंसं माझ्या हाताला पण मी तेल लावलेलं आहे आणि थोडंसं थंड झालं की हे मिश्रण आपण असं हाताने असं स्प्रेड करून घेऊ शकतो. बघा, तुमच्याकडे जर ऊन असेल तर तुम्ही थोडंसं ह्याचा थिकनेसपणा वाढवू शकता, पण आमच्या इथे ऊन नसल्यामुळे मी हे सगळं फॅनवरती सुकवणार आहे. त्याच्यामुळे मी एकदम एकदम पातळ ह्याच्या वड्या केलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता, इथे आपण ह्या ताटाला लावायचं आहे आणि एक दिवस मी हे फॅनखाली ठेवलेलं आहे आणि असं सुरीने त्याचे छान असे काप केलेले आहेत. सो छान असे आपले काप होतात. मी एकदम पातळ पातळ काढलेले आहेत जेणेकरून ते छान असे सुकायला पाहिजे म्हणून. सो तुम्ही थोडेसे जाड काप काढून एक दिवस फॅनच्या खाली ठेवून आणि सेकंड डेला तुम्ही उन्हामध्ये ठेवू शकता आणि असं ट्रान्सपरंट तुमची वडी छान अशी आंबावडी ही निघू शकते. सो बघू शकता तुम्ही, अशी आपली वडी तयार झालेली आहे. चटपटीत आणि आंबट गोड अशी आंबावडी आपण तयार केलेली आहे. याला आपण आम पापडसुद्धा म्हणू शकतो. अशी छान अशी आपली आंबावडी तयार होते. आपण ही फ्रीजमध्ये ठेवू शकतो आणि आपल्याला हवी तेव्हा आपण खाऊ शकतो. तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की ही आंबावडी ट्राय करून बघू शकता आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि Tasty Marathi ला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.